यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. बघा, आपण या ठिकाणी संत निवृत्तीनाथ पालखी सोहळ्यामध्ये आलेलो आहे आणि त्या पालखी सोहळ्यामध्ये तुम्हाला सांगतो मी, विविध प्रकारचे लोक आपल्याला बघायला भेटतात.
वा.
एकदम ऐंशी नव्वद वर्ष शंभर वर्षाच्या म्हाताऱ्या माणसापासून तर छोट्या एकदम मुलापर्यंत. आज आपल्या बरोबर एक बाबा आहे, त्यांच्याशी बोलू आपण. बाबा, किती दिवसापासून येते पालखीमध्ये?
मी अं, शेगाव आलो, बुलढाणा जिल्हा.
बर.
त्र्यंबकला आलो अं, पंधरा तारखेला. मी पाच दिवस मुक्काम राहिलो. वीस तारखेला पालखी निघली पालखी निघली आणि सातपूरला आपली मुक्काम राहिली, नाशिकला मुक्काम होता.
इकडे पण बोला बाबा.
आजचा मुक्काम पळसे गाव. पळसे गावामध्ये एवढी व्यवस्था केली, त्र्यंबकपासून एवढी व्यवस्था केली सरकारने, पब्लिकने आमची.
लांब
खरोखर कोणी उपास राहिला नाही.
दोघांची या.
सगळ्याला पर भरपूर पेटभर भेटलं आणि सगळं व्यवस्था.
बाबा, जेवले का तुम्ही?
नाही, जेवण होणार आहे इथं.
जेवले का तुम्ही?
नाही, जेवण होणार आहे इथं. टाइम आहे.
बाबा, किती दिवसापासून येते पालखी वारीमध्ये तुम्ही?
मला बारा तेरा वर्ष झाले.
किती?
बारा तेरा वर्ष झाले.
बारा तेरा वर्ष.
खोटं नाही बोलणार.
मूळ गाव कोणतं तुमचं?
शेगाव गजानन पुढे अटाळी खामगाव म्हणून एक गाव आहे.
हा.
अटाळी खामगाव माझं गाव आहे लाखानवाळा.
आणि तुम्ही याच पालखीमध्ये येता दरवर्षी?
याच पालखीमध्ये बारा तेरा वर्ष झाले मला. हे तेरा वारी आहे माझी.
हा का बाबा, खूप मजा येत असेल, आनंद मिळत असेल रस्त्याने.
एवढा आनंद की आम्ही पाच कधी दिसलो तुम्हाला. आम्ही दिवसभर चाललो, आमचा कधी दिसलो, खुश दिसतो आम्ही तुम्हाला. काहून ते शक्ती जागृत होते परमेश्वर.
आणि बाबा, रस्त्याने पाऊस वगैरे आला तर काय करत्या?
गोंगळा भेटतात, मग मग काय इकडे जायचं, इकडे झाडाखाली बसायचं, असं निघायचं बा असं.
बाबा, मस्त वाटलं तुम्हाला भेटून. काय तुम्ही एखादं भजन बिजन म्हणते का बाबा?
हो, एक भजन म्हणतो.
म्हणा बरं.
मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे निवृत्तीनाथा माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आलो वनात. हे पण झोला संघ आहे, चादर संघ आहे, कुठेही झोपतो कुठेही पळतो, तुझ्यासाठी आलो वनात.
धन्यवाद बाबा.